कशाला त्यांना म्हणत मुख्यमंत्र्याच्या योजनेला केले होते तो मराठ्याच्या अन्नात रायगडची. आता तर आमचे लोक दिल्लीपर्यंत न्यायला लागले षडयंत्र काय रचून आणलं काय नाही कळेल थोड्या दिवसात उघडं पडत शंभर टक्के सगळ्याला सगळं माहित असते कोण कुठे जातो, कोण कुठे उतरतो, विमानतळावर जायला कोणाच्या गाड्या आणून नेऊन सोडायला कोणाच्या, कोण कोण सोबत आहे.
काय षडयंत्र आहे?
मुख्यमंत्र्याचं काम खूप चांगलं मानतो ना आम्ही.
ते षडयंत्र काय आहे?
आता उघडं पडेल ना, आता माहित नाही ना, एक दोन दिवसात होईल माहित आम्हाला. ते माहित झालं ना की त्या साधी सोपी गोष्ट एवढं नाही कोणा पण ते पण इतकं सरकारच्या सगळ्या संस्था यंत्रणा असून आमच्यासारख्या गोरगरिबाच्या पोराला जरी माहित होतंय, आणखीन काय पाहिजे? मुख्यमंत्र्याला आम्ही खूप चांगलं मानतो, इथून पुढे मानणारे ते मागेही मानत होतो आणि आजही मानतो मी तर. परंतु त्यांचे बी असे लोकांना घेऊन दिल्लीला, आता आता मुंबई संपली, आता दिल्लीपर्यंत घेऊन चालले. तिथली काय बनवून आणतात काय ते आणलं असं सातच्या बनवून, काही मला बदनाम करण्यासाठी किंवा मराठ्याला बदनाम करण्यासाठी काहीतरी आणलं असणार आहे माहिती का? ते त्यांना जाणाऱ्याला बोलून उपयोग नाही, कारण हे षडयंत्र सरकारकडून आणताय ना, ते काय बोळीचे बकरी करणार आहेत त्यांना. ते आम्हाला कालच माहिती मिळाली दोन दिवसापासून अमुक चालू तमुक चालू, पण डिटेलमध्ये होईल आज उद्या दोन दिवस दिवसात होईल माहिती. काय सरकार काय अरे चांगलं करायचे काम करा, काय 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 स्वतःला शहाणं समजू. अरे बाळा चांगलं करायचं काम करा.
मागच्या
कुठल्या जवळ करतात, कुठल्या लोकांना जवळ करतात, समाजाला जवळ करा. माया मराठ्याला गोरगरिबाला काय मोठं तुम्ही तुम्हाला त्याचं ठीक आहे, तुमचं तुम्हाला लक्षात मला काय त्याच्यात जास्त बोललं की नाही माहिती मिळाली आणि ती खात्रीदायक ती खोटी नाही, काय नाही काय नाही काय नाही. विमानतळावर सगळे सीसीटीव्ही आहेत, आमचे तमके सगळं ते करले, कोण कुठे करले, काय केलंय, आपण कुठं गेलो. मुख्यमंत्र्याला बदनाम करायचं काम दिसतंय बहुतेक.
या षडयंत्राचा काय परिणाम?
परिणाम माझ्यावर काय परिणाम होणार नाही, समाजावर काय होणार ते षडयंत्र काय असू द्या म्हणतो मी तुम्हाला. काही बनवलेला असू द्या, काही प्रेस घ्यायचे सांगितलेलं असू द्या, काही सांगितलेलं असू द्या, मराठा बदनाम होईल असा समोरचा बी शक्यतो आमचाही कोणी असला महाराष्ट्राला तरी प्रयत्न करणार नाही. समाज जिथं बदनाम होईल ते शक्यतो आमचाही समोरचा करणार नाही. सरकारने म्हणजे सरकार म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या योजनेने किती प्रयत्न केले तरी पण मुख्यमंत्र्याला पण बदनाम करायचं असेल त्याला त्याचबरोबर तिकडेच घेऊन फिरतो का मग इकडे तिकडे जाऊ दे ते विषय समोर आल्यावर बघणार समाज सुद्धा. समाज तरी किती वेळ गप्प बसेल मग वेळोवेळी जर असंच व्हायला लागलं.
मागच्या आंदोलनाच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब हे षडयंत्र रचत होते असं थेट आरोप करत केलेले होते. तर यावेळेस मुख्यमंत्र्याची निकटवर्ती करताय, म्हणजे हे या तुमच्या उपोषणाच्या वेळेस तुम्हाला खेळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यासाठीच
शंभर टक्के शंभर टक्के खेळू, शंभर टक्के खेळू. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा माणूस आहेत त्यांचं. मी बोलता बोलता ते विसरून गेलो, त्यांचा सुद्धा एक माणूस आहे, त्यांचा पण माणूस. आता हे माया पाठीला कोण झालं, माया समाजाच्या पाठीलाच कोण झाला, माणूस सोडला, सोडायचा, घेऊन जायचा आणि ते करायचं. मागे हे घडलेलं आता हे घडणार नोटीस आता बाजूला येईल ना समोर. आता दहा दिवस समाजासमोर आलेच. आता ज्या दिवशी ते बसतील, ते घेऊन जावा काय असेल ते, त्यावेळेस पुन्हा लक्षात येईल की सरकारनं बनवून दिले सगळे दिल्लीला आणि मुंबईला, आणि ते बनवून देऊन आता हे सुरू आहे. अजून लक्षात आलं आमच्या, म्हणून समाजाला सांगून टाकले, थांबले तर ठीक, समाज काय नाही, पण समाज प्रत्येक दिवशी बदनाम करायला समाज तरी काय वर्गात बसणार आहे.
तुम्ही उपोषण स्थगित करावं असे त्यांनी आवाहन केलंय. आता या क्षणात तुमची भूमिका काय असेल, तुमची त्यांना सांगणं काय?
नाही नाही, मी शिंदे साहेबालाही सांगतो, मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा मी असं स्थगित करू शकत नाहीये, कारण हे डिटेलमध्ये काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजे की तुम्ही सगळ्या सोयीची अंमलबजावणी लगेच करणार आहे तर किती दिवस लागणार आहे, देशात लगेच मागे घेणार आहे तर किती दिवस लागणार आहे, हैदराबाद लगेच घेणार आहे काय त्याला किती दिवस लागणार आहे, ते मला डिटेल आणि माझ्या समाजाला माहीत झाल्याशिवाय मी मला कसं सांगायचं. मराठा आणि कुणबी एकच आहे, तुम्हीच म्हणले तर कायदा पारित करायला आधार पाहिजे, मग आता सत्तावन्न लाख म्हणजे आधार मिळालेला आहे. ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या बघू द्या ना. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेली व्याख्या तुम्हाला मान्य आहे त्यावेळेस होईल, आताही मान्य आहे, तर मग ती घेतली का घ्या म्हणलो तर आम्ही तुम्हाला नुसती घेतली घेतली म्हणता, मग तेही या सगळं क्लिअर झालं, बस स्थगित करायला आम्हाला कुठे अडचण आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला वाटतं नाही पाहिजे. आणि तुम्ही असंच केलेलं ना की माझं शेवटचं एखादी उपोषण असणार, मी काय मोकळा नाही बार बार उपोषण करायला, मी डायरेक्ट विधानसभेच्या तयारीला लागेल आणि समाजाला लागेल. असंच खेळत राहिलो मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आम्हाला, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, आम्ही तुमच्या विश्वास ठेवलाय, म्हणजे मागे ठेवला होता, आता सुद्धा उपोषणात तयार ठेवला, पण हे उपोषण सुरू आहे तरच तुम्ही सांगावं. आणि एकदा जर हे उपोषण थांबलं तर मी पुढे ऐकणार नाही, मी डायरेक्ट आणि माझा समाज आणि विधानसभेच्या तयारी लागणार, फिरून बोंबलायचं नाही आमच्या नावावर.
तुम्ही आता षडयंत्र सांग रचलं जाते असं सांगताना ओएसडी आणि काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा एक माणूस आहे, नेमका आता मराठीला प्रश्न पडेल की ओएसडी कोण आहे ते तुम्हालाही कळलं असेल.
हम्म समाजालाही माहिती आहे माझ्या पंधरा लाख वाटाला कोणचा ओएसडी निघाला होता, आम्ही हमेशा मध्ये मध्ये बोल बोल कोण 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 थांबा ना, नावच घेऊ आणखी पुढचं षडयंत्र लक्षात घ्यायचं. जर पुढचं षडयंत्र त्यांनी थांबविलं तर मग कशाला नाव घ्यायचं, नाही थांबलं तर पटापट नाव घेऊन टाकू. तीन नाव आलं आमच्या पिशी, घेऊन पळणारे, परत मिनिस्टरच्या गाड्या त्यांना वापरायला दिल्या फिरायला, तेही तिथपर्यंत आले. कोणत्या मिनिस्टरच्या दिल्या काय माहित आता, ते माहिती येईल आमच्याकडे. जर पुढचं दिल्लीला जाऊन काय काय बाखळा खोटा तयार केलाय, काय केलाय, ते एकदा सांगायचा जर प्रयत्न केला तर धडाधड नाव घेणार आम्ही. आणि ते इथं शांत बसले चांगली गोष्ट, नाही बसले तर आम्ही नाही.
तर तुम्ही जे सांगितलं की सगळं जे टाइम बाउंड कार्यक्रम जे आहे सांगावा सरकारला असं म्हणताय, ते प्रत्यक्ष येऊन त्या काय तिथून पत्र पाठवलं तर किंवा लेखी दिल्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेणार, त्या संदर्भात तुम्ही
नाही तर प्रत्यक्ष चर्चा झाल्याशिवाय कसं, त्यांच्या मंत्रिमंडळाचे लोक कोणी येऊन प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कसं मराठ्यांनी विश्वास ठेवायचा कोणावर? आम्ही आंदोलक आहेत, आम्ही हमेशा विश्वास ठेवतो आणि सरकारवर विश्वास ठेवणं काम असतं आंदोलकाचं. मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, उपमुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, सरकारवर विश्वास ठेवणं हे आंदोलकाचं काम असतं. आणि आम्हाला आम्ही विश्वास ठेवला करायचं तर नाही ते बघ, आम्ही थोडे दिवस करू उपोषण, आम्ही तरी किती दिवस करणार? कारण तुम्ही जाणून बुजून जर आम्हाला मारायला निघाला असतात, लागते विधानसभेच्या तयारीला गोरगरीब सगळ्या मराठी सगळ्या जाती धर्माला, सगळ्या जाती धर्मात लोक आमच्या सोबत.
माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे मुद्दे सांगितले सरकारला आता या प्रेस कॉन्फरन्सद्वारे, तर त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन तुमच्याशी चर्चा करावं, टाइम बाउंड द्यावं आणि मग त्यानंतर तुम्ही या उपोषणासंदर्भातला निर्णय घेणार का? या हे
प्रत्यक्ष गेलो ना मी सुद्धा, प्रत्यक्ष चर्चा केल्यावरच होईल ना. असं लांब उद्गाळ आणून देतात सगळा एवढा मोठा विषय मराठ्याच्या आयुष्याचा आहे, भविष्याचा प्रश्न इतका मोठा, तिकडे लांब उंगळ आणून देतात. प्रत्यक्ष चर्चा करून होईल ना. माझं म्हणणं.